दिनांक 9 डिसेंबर रोजी फिर्यादी नामे सागर बाळासाहेब नवले, राहणार रेव्हेन्यू कॉलनी, वॉर्ड नंबर 1, श्रीरामपूर यांची होंडा कंपनीची काळ्या रंगाची शाईन मोटरसायकल अज्ञात चोरट्यानं त्यांच्या राहत्या घरासमोरून चोरून नेली. या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गाडीचा आणि आरोपीचा शोध घेण्याचे आदेश केले. तपास पथकानं तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि तांत्रिक विश्लेषण केलं असता सदरचा गुन्हा हा सराईत आरोपी नामे शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख, वयवर्ष 30, राहणार डावखर रोड, स्मशानभूमीजवळ, वॉर्ड नंबर 6, श्रीरामपूर यानं केल्याचं निष्पन्न झाल्यानं त्याचा गुप्त बातमीदारामार्फत शोध घेतला असता सदर आरोपी दिनांक 16 डिसेंबर रोजी श्रीरामपूर बस स्टँड परिसरात आला असल्याची माहिती मिळाली. तात्काळ सदर ठिकाणी जाऊन त्याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे सदर गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यानं हा गुन्हा कबूल केला आहे. त्यास नमूद गुन्ह्यामध्ये तात्काळ अटक करून त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरी केलेली दुचाकी आणि सदर गुन्ह्याव्यतिरिक्त श्रीरामपूर बस स्टँड येथून वेळोवेळी चोरी केलेले 10 मोबाईल फोन जप्त करण्यात आले. सदर मुद्देमालाची एकूण किंमत 1,33,200 रुपये इतकी आहे. ही कारवाई वरिष्ठांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, मच्छिंद्र शेलार, शरद अहिरे, संभाजी खरात, अजित पटारे, सुशील होलगीर, अमोल पडोळे, अमोल गायकवाड, अजिनाथ आंधळे, सचिन दुकळे, रामेश्वर तारडे, मीरा सरग यांनी केली. या कारवाईविषयी पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी अधिक माहिती दिली.
श्रीरामपूर येथील रेव्हेन्यू कॉलनी येथून एक मोटरसायकल चोरून नेल्याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1147 प्रमाणे दाखल झालेला होता. नमूद गुन्ह्याच्या तपासात तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय माहितीच्या आधारे आरोपी नामे शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याला ताब्यात घेण्यात आले होते. नमूद आरोपीकडे सखोल चौकशी केली असता आरोपीने गुन्ह्यातील चोरलेली मोटरसायकल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आली. आरोपीकडे अधिक सखोल तपास केला असता आरोपीकडे एकूण 10 मोबाईल फोन मिळून आले होते. सदर मोबाईल फोन त्याने कुठून आणले, त्याच्याकडे कसे आले याबाबत त्यांनी समाधानकारक स्पष्टीकरण न दिल्याने सदरचे मोबाईल फोन ताब्यात घेतलेले. ते चोरीचे असण्याची आम्हाला दाट शक्यता वाटते. त्याबाबत आम्ही अधिक तपास करतोय. नमूद गुन्ह्यात आरोपी शाहरुख उर्फ चपट्या अफसर शेख याला अटक करण्यात आली.
या गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Machhindra Shelar हे करीत आहेत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.